मित्रांनो, तुम्हाला जर इंग्रजी येत असेल तर अहमदनगरची लोकसभेची निवडणूक जिंकणं फार सोपं आहे, कारण Sujay Vikhe दादांनी डायरेक्ट सांगून दिलेलं आहे की मी जेवढं इंग्रजी आणि हिंदी बोललेलो आहे भाषणांमध्ये, तेवढी इंग्रजी जर कोणी बोलून दाखवलं तर मी निवडणुकीचा अर्ज भरायला जाणार नाही आहे. तुम्ही स्वतः ऐका ते काय म्हणतायत.
जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार.
तर कळलं तुम्हाला, एकदम जशीच्या तशी तुम्ही जर वाक्यरचना करून दाखवली तर निवडणूक तुम्हाला जिंकता येणार आहे. भाजपने यांना तिकीट दिलेलं आहे, त्यांच्या विरोधात Nilesh lanke उभे राहिलेले आहेत आणि लंकेंनी पण साहेबांना लंकेंचं ट्विट आलेलं आहे. ते असं म्हणतात, सुजयजी तुम्हाला जनसामान्यांच्या मराठी भाषेत कळत नसल्याचे समजले, तुमच्या सोयीसाठी इंग्रजीत एक संदेश पाठवत आहे. Hard work beats money and muscle. Hard की मला इंग्रजी बोलता येतं, मला हिंदी बोलता येतं, त्यामुळे मीच जिंकण्यासाठी लायक आहे, असं कुठेतरी इनडायरेक्टली सुजय भाऊंना सांगायचं आहे. आणि लंके भाऊंनी पण त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे. ते असं म्हणतात,
स्पर्धा कशाची लावली? इंग्लिशमध्ये बोलण्याची. हो, हा भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली. प्रत्येकाला प्रत्येकाच्या मातृभाषेचा अभिमान. संसदेमध्ये केरळचा एखादा माणूस संसदेत खासदार म्हणून गेला तर त्याच्या भाषेतच बोलतो, तेलुगू म्हणून गेला तर तेलुगू भाषेतच बोलतो ना. तुम्ही कुठल्या भाषेत बोलता यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांची, सर्वसामान्य लोकांची किती बाजू लावून धरता हे महत्वाचं आहे का इंग्लिश बोलणं महत्वाचं आहे?
एकदम बरोबर आहे. साऊथ इंडियामधले तमिळनाडू, कर्नाटक, केरळमधले लोक जेव्हा निवडून जातात लोकसभेमध्ये त्यांना हिंदी नाही येत आणि बरेच लोकांना इंग्लिश पण नसतं येत, तर ते त्यांच्या भाषेमध्ये बोलतात. आपल्या लोकसभेमध्ये हिंदी येणं किंवा इंग्रजी येणं हा काही क्रायटेरिया नाही आहे. शिवाय शिक्षण हाही क्रायटेरिया नाही आहे. आपले पंतप्रधान शिकलेले नाही आहे म्हणून अनेक लोक बोंबलत असतात. खरं तर शिक्षण हा काही क्रायटेरिया नाही आहे. कुठेही असं म्हणलेलं नाही आहे की तुम्ही इतके शिकलेले असाल तरच तुम्हाला प्रधानमंत्री बनता येतं. हां, पण एक शिकलेली व्यक्ती जर असेल, ज्यांनी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, अशी व्यक्ती जर त्या ठिकाणी असेल तर त्या व्यक्तीला आपण म्हणूया की अनेक गोष्टी समजू शकतात आणि ते एकंदर देशाच्या हितासाठी चांगलं असतं. तर आता Sujay Vikhe भाऊंना इंग्रजी आणि हिंदी येतं ही खूपच चांगली गोष्ट आहे, पण तो एकमेव क्रायटेरिया आहे का निवडणूक जिंकण्यासाठी?
ती व्यक्ती किती काम करते. आता कळते की नगरमधले अनेक लोक असं म्हणतायत की 5 वर्ष आम्हाला सुजय भाऊ दिसलेलेच नाही, आता परत निवडणूक आल्या तेव्हाच ते दिसलेले आहेत. तर हे असं असेल तर कसं चालणार? म्हणजे काही लोकांच्या फार इंटरेस्टिंग कमेंट्स आलेले आहेत, त्या मी तुम्हाला वाचून दाखवते की लोक याच्यावर काय विचार करत आहेत. एक व्यक्ती म्हणतोय, त्यांनी जर लंकेंना उद्देशून इंग्लिश भाषेत बोलण्याचे टोमले मारले असेल तर मराठी भाषिक मतदारांना तो त्यांचा अपमान वाटत आहे. हे इंग्लिश फाडफाड प्रकरण विखेंनाच फाडून टाकणार हे नक्की. दुसरी व्यक्ती म्हणते, ज्यांना फार चांगली इंग्रजी येते त्यांनी ब्रिटिश खासदार व्हावं, आम्हाला आपल्यातील मराठमोळा खासदार पाहिजे. पुढची व्यक्ती, ज्यांना फाडफाड इंग्लिश येते फक्त त्यांनीच विखेंना मत द्यावं. पुढे, बंगल्यात बसून पेपर लिहून ते डॉक्टर झालेत असे त्यांचे चुलते म्हणतात. पुढे, लंकेपेक्षा डॉक्टर बरा असं काही लोक म्हणतात. एक व्यक्ती म्हणतोय राहुल गांधींसोबत करतो का चॅलेंज. एक व्यक्ती म्हणतोय माननीय पंतप्रधान यांच्याबरोबर इंग्रजीमध्ये बोलून दाखवायचं. <laughs> परवाच्या दिवशीच आपल्या पंतप्रधानांनी बिल गेट्स यांना एक इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यामध्ये ते हिंदीमध्ये बोलले, बिल गेट्स इंग्लिशमध्ये बोलत होते. ठीक आहे, हिंदीत बोलणं हे चांगलं आहे, मी काय त्याला चुकीचं म्हणत नाही, पण जेव्हा समोरची व्यक्ती इंग्लिशमध्ये बोलत असेल आणि आपल्याला जर येत असेल थोडंफार तर आपण येस बोललं पाहिजे. आणि काही लोकांनी फार इंटरेस्टिंग मीम्स केलेले आहेत. इथे दिसत आहे आपल्याला की फडणवीस असं म्हणतायत, तुम्ही पण फाडफाड इंग्रजी बोलून दाखवा याला. <laughs> आपल्याला काही इंग्लिश विरुद्ध मराठी असं काही भांडण लावायचं नाही आहे. पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. विखेंनी जे भाषण दिलं ते भाषण मी पूर्ण ऐकलं. त्या भाषणामध्ये त्यांनी बरेच काही दाखले दिलेले आहेत. त्यांनी हेही सांगितलं की आपल्याला प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करायचे आहे. तर मला त्यांना विचारायचं आहे की प्रधानमंत्र्यांचे हात का बळकट करायचे आहे? अशा व्यक्तीचे हात बळकट करायचे आहे का ज्यांनी दिलेल्या जुन्या गॅरंट्या पूर्ण नाही केलेल्या आहेत, ज्यांनी 2 कोटी रोजगार देणार होते दिलेला नाही आहे, जे 15 लाख रुपये येणार काळाधन वापस आणणार म्हणत होते ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे, भ्रष्टाचार संपवून टाकतो म्हणाले होते ते त्यांनी केलेले नाही आहे. अशा व्यक्तीचे हात बळकट करून आम्ही नेमकं काय करायचं दादा? पुढे सुजय भाषणात पुढे सुजय भाऊ असं म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र Modi आल्याच्या नंतरच्या काळामध्ये काश्मीरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान ज्या चकमकी व्हायच्या त्या काहीही झालेल्या नाही आहेत, एकही झालेलं नाही असं त्यांचं वाक्य आहे. तर भाऊ, तुम्हाला माहिती नसेल, दर 4-5 महिन्यानंतर या बातम्या येत असतात. खरं तर मीडियामध्ये ते दाखवत नाही, पण पेपरमध्ये मी तर वाचते. आणि तुमच्यासमोर तुम्हाला इथे दिसत असेल हिंदुस्तान टाइम्सची ही बातमी आहे, 2017ची, 17चा हा रिपोर्ट आहे. त्याच्यानंतरही अनेक बातम्या आल्या, पण ह्या बातमीमध्ये एक कंपायलेशन दिलेलं आहे 2014 पासूनचं 17पर्यंतचं. बघा ते काय म्हणतात, फ्रॉम 2014, 2014 पासून टू मार्च this year म्हणजे 2017च्या मार्चपर्यंत या 3 वर्षाच्या काळात there have been 795, 795 military related incidents in which 397 militants were killed, where 64 civilian, 178 security personnel lost their lives compared to 222 incidences in 2014.
तर इतके इन्सिडेंट्स झालेले आहेत आणि इतके लोक त्याच्यामध्ये गेलेले आहेत असं हा डेटा सांगतो आहे. आणि तुम्ही कुठेही हे म्हणत, तुम्ही म्हणता की Modi आल्याच्या नंतर काहीही झालेलं नाही आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला नेमकं काय वाटतं मला नक्की सांगा. कोणाचे हात बळकट केले पाहिजे, कशाचे हात बळकट झाले पाहिजे, संविधानाचे हात बळकट झाले पाहिजे अशी आपण मागणी करूया. आणि तुम्हाला जर इंग्रजी येत असेल तर तुम्हाला माहिती आहे नगरची निवडणूक जिंकणं एकदम सोपं आहे. पटापट काय करायचं, इंटरनेटवरून सुजय भाऊंची सगळी भाषणं काढायची, पाठ करायची, रात्रंदिवस पाठ करायची, म्हणून दाखवायची सुजय भाऊ निवडणुकीचा अर्ज दाखल करणार नाही. त्यांनी शब्द दिलेला आहे. मला असं वाटतं की ते तितके ऑनेस्ट आहे, ते पाळतील. बघूया कोणाला करता येत आहे का. आज तरी आपण इथेच थांबूया. Thank you.